सोडलं का? हा, आता अर्ध काय करा.
हे बघ.
बघ बरं, विचारलं मग बरं झालं. पुन्हा कोण टाकलं?
अय अय, अरे मला खा म्हणायचं नाही तर मला द्यायचं तर आमच्या पूर्व नुसतं दूध चपाती व्हायची तुम्हाला.
अहो, ते पप्पाला दे ना, इकडलं अर्ध आहे ते.
मला द्या ना अर्ध ते.
खाऊ नका मामा, हे शरीराला चांगलं नसते.
काय?
शरीरासाठी घातक आहे.
तुमच्या शरीराला चांगलं आहे.
अहो, पप्पाला द्या ना, पप्पाला द्या ना खायला ते.
अहो, तुमच्या जीवाला थोडी थोडी लाज वाटते का नाही वाटत यात काही? हा.
हम्म.
अय.
धरा हा.
काय आता द्या फेकून तिकडं ते द्या. काय बाबा, हे अवघड झालं माझ्या जीवाला.
खायचं तर खा दूध भाकर, नाही तर उठा बरीच होय.
मीच उलटा?
हम्म.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे माझं आहे सगळं.
काय?
माझ्या नावावर आहे सगळं.
काय तुमच्या नावा?
टोटल हे.
कुणी मी तर करून दिलं नाही. कुणी करून दिलं तुमच्या नावावर?
मी केलं ना तुमच्या कोणतं सही घेतली नाही का?
कारण नाही त्याची तेव्हा ते लय झालं त्याला 15 दिवसात माझी सही घेतली त्याच्या मी नाव करून घेतलं.
ए, तुला खायचं
नाही खायचं.
अरे काय नाव आहे तुमचा आणि काय नाही हा?
बरं ते खा ना पटापटा.
काय काय खा?
त्यांना भाकर द्या ना हो. आ, त्यांना भाकर का म्हणून द्यायना गेला तुम्ही?
हे काय भाकर?
हे द्या ना मग.
हे ना.
हे का म्हणून ग? अहो, द्या ना त्या पप्पाला उलसक द्या ना.
हे चांगलं नसतं हे.
आणि तुम्ही कसं खातात मग चांगलं नसतंय तर? अहो, तुमच्या जीवाला लाज वाटाय पाहिजे ना. जवळ सासरा उपाशी बसलाय, ते दूध आणि चपाती त्यांचं रोजचं रोजचं खाते ते.
थांब थांब, ह्यांना उद्या दाखवतो मला कशी काय ते आता.
काय करता हो?
शांत बस आता. उद्या ह्यांचं काय आहे, ते ह्यांच्या खरंच गेम घेतो मी आता.
ते शुक्रवार
आणि काय ते आणि काय नाही ह्यांचं बघू.
जरा मामा हा घे. अरे शुक्रवार आहे ना.
काय करायचं मला शिकवायचं? खा लय तुम्हाला ताक पडली, तुम्हीच खा, काय गरज नाही मला.
बघ बरं आता द्यायला लागलो तर घेत नाही.
काय एवढा मी पागल नाही.
हम्म? द्यायला लागलो तर घ्यायला का ते माझा अपमान आहे का?
तर कसे घेते ना हलकटासारखं अर्ध घेऊन. आधी देत नव्हतं तर शुक्रवार समजलं की द्यायला लागला.
म्हणजे आमचा एवढा मान नाही.
मी एवढा हलकट नाही हो, त्याचा काय विषय नाही.
तुमचा मान आहे पण त्यांना त्यांना मान आहे ना, तुम्हाला नसला तरी. जेव्हा पप्पा आपलं असलं शिळ पाक खायला रिकामे नाही, ते ताजं ताजं खाते ते.
अहो, काय मला माझं काय नाही तसं.
हा, ते हात घालणार नाही इकडं आता.
त्यांचं
ते तुमचा धंदा बघायचा, माझं मी काय खायचं खातो.
लग्नाच्या आधी तर म्हणले ते घासातला घास देईन तुम्हाला.
तुम्ही देतात का मग घासातला घास?
हे असलं असतं काय?
हम्म.
अहो तुम्ही खासकायचे तरी माणसं बरेच राव, तुम्ही खासकाच्या पुढचे झालात आता यात.
तुम्ही बदललात ना, तुम्ही पहिल्यांदा बदललात, ते बदलले म्हणून काय झालं?
हा हुशार खाना खाना वाले पाय समोर मी नुसतं त्यांच्याकडे बघतोय. माणसाने खातरी म्हणा, तुम्हाला खायचं का मामा, हे तरी शब्द काढा ना काहीतरी.
बरं खा मामा.
काय खा काय किती वारे पट्टे अशा जावाई
खिचो.
जाऊ द्या पप्पा,
सगळ्या भेटावं.
खिचो.
जाऊ द्या पप्पा, जेवा आपलं.
दिदे उद्या मी आणतो किलोभर मटण, अशी भाजी म्हणते टाकायचं आणि
हम्म? हम्म.
अशी तर बनवते का रे भाजी? आहे का नाही?
काय नाही नाही नाही, आम्ही आमचं बघू, तुम्ही ह्याच टेन्शन घेऊ नका. ते आमचं आम्ही बघू काय करायचं.
आपली युती नाही.
नाही नाही संपली ह्याचा तुमचा अभ्यास झाला. अहो तुम्ही आणले खूप आणि गप्पा गप्पा मला समोर म्हणाले तुम्ही. काय मला एवढं चिल्लर समजलं काय? मी एवढा चिवत्या नाही. हे बघत असतो माणसाची काय इमानदारी काय नाही, एवढंच बघायचं मला.
सकाळी बघू ना.
हा बघू ना उद्या.
जेवा पप्पा आपलं, जेवा, त्यांचं होत आलं.
नाही मी तर जेवणार आहे बघ, मी काय पैसे राहतोय थोडा.